नमस्कार. मिथुन राशीच्या माझ्या सर्व माता भगिनींनो आणि माझ्या लाडक्या भावांनो, स्वागत आहे आपले JyotishWani TV या चॅनलवर. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची माहिती आपल्याला वेळेवर मिळत राहील. चला तर मग मित्रांनो, सुरू करूयात. पण त्यापूर्वी संपूर्ण श्रद्धेने कमेंट करून नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर उभी आहे ती एक अत्यंत महत्त्वाची आणि तुमच्या आयुष्यातील कदाचित सर्वात मोठी बातमी घेऊन. काही खगोलीय घटना अशा असतात ज्या दशकातून एकदा घडतात, पण आज मी ज्या विषयावर बोलणार आहे ती घटना तब्बल 27 वर्षांनंतर घडत आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, पूर्ण 27 वर्ष. ज्यावेळी तुम्ही कदाचित खूप लहान असाल किंवा तुमच्या आयुष्यातील एका वेगळ्या टप्प्यावर असाल, तेव्हा शनीने अशीच एक चाल चालली होती आणि आज पुन्हा एकदा इतिहास स्वतःला पुनरावृत्त करत आहे. शनिदेव, ज्यांना आपण न्यायाची देवता मानतो, ते आता पूर्णपणे जागे झाले आहेत. पण मिथुन राशीसाठी हे जागणं आशीर्वाद ठरेल की एखादं मोठं संकट? तुमच्या घरात, तुमच्या नोकरीत किंवा तुमच्या आरोग्यात गेल्या काही दिवसांपासून जे अनाकलनीय बदल होत आहेत, त्याचं मूळ कारण या 27 वर्षांच्या चक्रात दडलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत शांतपणे पहा, कारण आज मी असा एक गौप्यस्फोट करणार आहे जो तुमच्या पायाखालची जमीन सरकवेल. ज्योतिषशास्त्रात शनीला सर्वात संथ चालणारा ग्रह मानलं जातं, पण जेव्हा हा ग्रह आपली स्थिती बदलतो तेव्हा त्याचे परिणाम पिढ्यानपिढ्या लक्षात राहतात. 27 वर्षांपूर्वी म्हणजेच साधारण 1998-99च्या सुमारास शनीची अशीच एक स्थिती निर्माण झाली होती. आठवून पहा, त्या काळात तुमच्या कुटुंबात किंवा तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठी उलथापालथ झाली होती का? आज शनी पुन्हा त्याच ऊर्जा केंद्रात प्रवेश करत आहे. मिथुन रास ही बुधग्रहाची रास आहे. बुध आणि शनी यांचे नाते मैत्रीचे असले तरी शनी जेव्हा जागा होतो तेव्हा तो सर्वात आधी तुमच्या कर्माचा हिशोब मागतो. गेल्या 27 वर्षांत तुम्ही जे काही पेरलंय ते कापण्याची वेळ आता आली आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप महत्त्वाचा असणार आहे. तुम्हाला असं वाटतंय का की तुमचे प्रयत्न थकत आहेत किंवा अचानक जुनी नाती, जुने वाद पुन्हा उफाळून वर येत आहेत? हे सगळं शनीच्या त्या जागृत अवस्थेमुळे घडतंय. आता आपण त्या तीन गोष्टींबद्दल बोलूया ज्या शनीच्या या बदलामुळे तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे नात्यांमधील फिल्टर. मिथुन राशीचे लोक स्वभावाने खूप बोलके आणि मनमिळाऊ असतात, पण शनी आता तुमच्या आयुष्यातून खोट्या माणसांना बाहेर काढायला सुरुवात करणार आहे. ज्यांच्यावर तुम्ही आंधळा विश्वास ठेवला तेच लोक आता तुमचा विश्वासघात करण्याची शक्यता आहे. हा शनीचा मार्ग आहे तुम्हाला सत्य दाखवण्याचा. दुसरी गोष्ट म्हणजे मानसिक अस्वस्थता. गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला रात्रीची झोप लागत नसेल किंवा विनाकारण मनात भीती वाटत असेल तर समजून जा की शनी तुमच्या अंतर्मनावर प्रहार करतोय. हे 27 वर्षांचे साचलेले विचार आता बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहेत.
तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्माचा हिशोब. ज्या मिथुन राशीच्या लोकांनी प्रामाणिकपणे कष्ट केले आहेत त्यांच्यासाठी आता सुवर्णकाळ सुरू होणार आहे. पण ज्यांनी कुणाला फसवून पैसा कमवलाय त्यांच्यासाठी शनी आता दंडा घेऊन उभा आहे. कोर्ट कचेरी किंवा जुन्या कर्जाचे प्रश्न अचानक समोर येऊ शकतात. मिथुन राशीच्या स्त्रियांसाठी हा काळ थोडा कठीण पण तितकाच महत्त्वाचा आहे. घरातील जबाबदाऱ्या पेलताना तुमची दमछाक होत असेल. तुम्हाला असं वाटत असेल की कुणीच तुमच्या कष्टाची कदर करत नाहीये. पण लक्षात ठेवा, 27 वर्षांपूर्वीच्या शनीने तुम्हाला जे शिकवलं नाही ते आताचा शनी तुम्हाला शिकवेल, आणि ते म्हणजे स्वतःची किंमत ओळखणे. मिथुन राशीमध्ये 3 नक्षत्र येतात, मृग, आर्द्रा आणि पुनर्वसू. या 27 वर्षांच्या बदलाचा परिणाम या तिन्ही नक्षत्रांवर वेगवेगळा होणार आहे. मृग नक्षत्रासाठी शनी स्थैर्य घेऊन आला आहे. आर्द्रा नक्षत्राला अचानक धनलाभ होऊ शकतो, पण जिभेवर नियंत्रण ठेवावे लागेल. पुनर्वसू नक्षत्राच्या लोकांची आध्यात्मिक प्रगती होईल, पण आरोग्याच्या बाबतीत विशेषतः सांधेदुखी किंवा हाडांच्या त्रासाकडे दुर्लक्ष करू नका. आता आपण एका अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. 27 वर्षांनंतर शनी जागा झाल्यामुळे तुमच्या धनस्थानावर त्याची वक्रदृष्टी पडू शकते. तुम्हाला असं जाणवेल की अचानक तुमच्या खर्चात वाढ झाली आहे, नको तिथे पैसे जात आहेत. हे घडतंय कारण शनी तुम्हाला आर्थिक शिस्त शिकवत आहे. तुमच्या घरातील एखादी जुनी वस्तू जी 27 वर्षांपासून तिथेच पडली आहे ती आता बाहेर काढण्याची वेळ आली आहे. ती वस्तू तुमच्या प्रगतीतला मोठा अडथळा असू शकते. तुम्हाला माहिती आहे का मिथुन राशीचा सर्वात मोठा शत्रू कोण आहे? तो बाहेरचा कुणीही नाही, तो तुमच्याच ओळखीतील असा एक व्यक्ती आहे जो शनीचा कोप तुमच्यावर ओढून घेण्यास कारणीभूत ठरतोय. एक असा चेहरा जो तुमच्यासमोर तुमची स्तुती करतो पण पाठीमागे तुमच्या विरुद्ध कारस्थान करतो. शनी आता त्या चेहऱ्याचा बुरखा फाडणार आहे. येत्या काही महिन्यात तुमच्यासमोर अशी काही सत्य येतील ज्यामुळे तुमचे डोळे उघडतील. आता या परिस्थितीतून बाहेर येण्यासाठी काही जालीम उपाय मी तुम्हाला सांगते. हे उपाय खूप साधे आहेत पण त्यांचा प्रभाव प्रचंड आहे. पहिला उपाय म्हणजे प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दिवा लावताना मागे वळून पाहू नका. हे तुमच्या जुन्या कर्मांचा भार कमी करेल. दुसरा उपाय म्हणजे दर शनिवारी 7 प्रकारचे धान्य पक्ष्यांना खाऊ घाला. तिसरा उपाय म्हणजे तुमच्या उजव्या हाताच्या मधल्या बोटात लोखंडाची अंगठी घाला. आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे कुणाचीही निंदा करू नका. शनीला सत्य आवडतं. जेवढे तुम्ही प्रामाणिक राहाल तेवढा शनीचा कोप कमी होईल. तर मित्रांनो, 27 वर्षांनंतरचा हा शनी तुमच्या आयुष्यात काय घेऊन येईल हे तुमच्या आजच्या कर्मावर अवलंबून आहे. हा काळ घाबरायचा नाही तर सावध होण्याचा आहे. मिथुन राशीच्या कुंडलीत एक असा राजयोग सुद्धा लपला आहे जो फक्त याच काळात सक्रिय होणार आहे. तो राजयोग काय आहे हे मी तुम्हाला पुढच्या भागात सांगेनच. तुम्हाला काय वाटतं, गेल्या काही दिवसात तुमच्यासोबत काही विचित्र घडलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळ बदलतोय, आता तुम्ही बदलण्यासाठी तयार आहात का? स्वतःची काळजी घ्या आणि शनिदेवावर श्रद्धा ठेवा. धन्यवाद.
एक महत्त्वाची टीप, दररोज जर आपण नवग्रह स्तोत्र किंवा शनिदेवांचा महामंत्र नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामी शनैश्चरम या मंत्राचा दर शनिवारी 108 वेळेस जप केल्याने सर्व साडेसाती निवारण होण्यास मदत होते व शनिदेव प्रसन्न होतात. त्यामुळे आपण शक्य होईल तितकं जर या मंत्राचा जप केलात तर आपल्या आयुष्यात सुख, शांती व समृद्धी मिळण्यास सुरुवात होईल आणि आपण सुखी आणि समृद्ध आयुष्य जगाल. आपल्याला जर ही माहिती महत्त्वाची वाटली तर आपण इतरांना सुद्धा ही माहिती शेअर करा, जेणेकरून समोरच्यांना सुद्धा याचा फायदा होईल. कारण माहिती शेअर केली किंवा गोष्टी शेअर केल्याने आपल्या आयुष्यामध्ये आनंदाची भरभराट होते. तर मित्रांनो, आपण मन लावून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मी आपली मनापासून आभारी आहे आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. जय शनिदेव. एक अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण हनुमान चालिसा पठण केले तर अधिक फायदा होण्यास मदत होते. कारण असे म्हणतात की शनिदेव मारुतीरायाच्या आराधनेने खूपच प्रसन्न होतात व इच्छित फळ प्रदान करतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर शनी महाराजांना प्रसन्न करायचे असेल व त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर सदैव राहो असे जर आपल्याला वाटत असेल तर आपण नक्की हनुमान चालिसा पठण करणे आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि तसेच आपल्या दैनंदिन जीवनातील अडचणींच्या निवारणासाठी खूपच महत्त्वाचे आहे. यामध्ये अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे दर शनिवारी मारुती मंदिराला जाऊन आपण काळे तीळ, खडी मीठ, लवंग तसेच काळ्या पाठीची उडदाची डाळ अर्पण जर केली तर आपल्याला मी शब्दात सांगूच शकत नाही की हे आपल्यासाठी किती प्रभावी ठरेल ते. कारण हा एक उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व क्लेश नाहीसे होतात आणि आपल्या जीवनामध्ये मारुती राया तारणहार म्हणून आपल्या पाठीशी उभे राहतात आणि याचा एकंदरीत प्रभाव आपल्या संपूर्ण जीवनात मोठा सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करतो आणि आपली मनोकामना पूर्ण होते. तर मित्रांनो, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काय काय अनुभव आले ते कमेंट करून नक्की लिहा आणि आपले काही प्रश्न असतील तर कधीही निसंकोचपणे विचारा, कारण आपल्या समस्यांचे समाधानच हे आमच्यासाठी खूप आनंददायी आहे. चला तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय शनिदेव, जय बजरंगबली.